हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन अशी एक स्वीट डिशची रेसिपी शेअर करणार आहे, तर ती आहे मालपोहे. मालपोहे कसे बनवतात तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. इथे साहित्य, एक मोठा बाऊल घेतलेला आहे हा असा, आणि इथे पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, थोडंसं कमी एक ग्लासला. तर हे एका बाऊलमध्ये घालून घ्यायचं. मस्त सिंपल आणि अशी झटपट अशी रेसिपी आहे. आणि हे इकडे एक ग्लास मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता हा गूळ घालून घेणार आहे. तर तुम्ही साखरेचे पण बनवू शकतात, पण गुळाचे हे अप्रतिम लागतात. तर गूळ मी थोडंसं इथे मेल्ट होण्यासाठी ठेवणार आहे, म्हणजे ह्याचं पूर्ण पाणी करून घ्यायचं आहे आपण. आणि गोड गोड जे प्रमाण तुम्ही घेणार आहेत तर ते तुमच्या आवडीनुसार घ्या. म्हणजे काहींना कसं जास्त गोड नाही आवडत, काहींना जास्त गोड आवडतं, तर त्या प्रमाणानुसार तुम्ही गोड घ्या. तर हा इथे मी आता बारीक असं एकदम ह्याची म्हणजे थोडंसं मोडून घेते हातानेच, म्हणजे कुस्करून घेणार. पाण्यात टाकल्यानंतर ह्याचं विरघळून पूर्ण असं पाणी होणार गुळाच्या पाण्यामध्ये. आता ते जे बाजूला सगळं साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळातच. तर हे इथे पूर्ण गुळाचं मी पाणी करून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकतात, म्हणजे आतमध्ये त्या गुळाचे क्रम्स राहतात ना, छोटे छोटे गोळे राहतात, तर ते पण नाही ठेवायचे. तर त्यामध्ये इथे ही वेलची पावडर टाकून घेते, बारीक करायची वेलची पावडर, वेलची टाकून घ्यायची. ही आपण फ्लेवरसाठी टाकणार आहे. आणि मस्त असं एकदम ढवळून पण घ्यायचं थोड्या वेळानंतर. आणि हे इथे घेतलेलं आहे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकायची. तर ही गावची हळद आहे, त्याच्यामुळे कलर कलर जरासा जास्त डार्क दिसतोय, येलो. तर हे इथे मस्त असं ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर वगैरे टाकलेली आहे बारीक करून. त्यानंतर हे इथे मी घेतलेलं आहे एक वाटी मोठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ते थोडं थोडं असं घालून घ्यायचं त्या ह्याच्यामध्ये पिठामध्ये, जे आपण ह्याला पॅ बॅटर बनव बनवणार आहे मालपोह्यांसाठी. तर ते अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घालून हे असं म हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तुम्ही हाताने केलात तरीही चालेल. तर हे इथे सगळं बॅट पूर्ण मी ते पीठ आहे तर ते मी हे ह्या पाण्यामध्ये गुळाचे पाणी केलेले आहे तर त्याच्यामध्ये घालून घेते. आणि मस्त असं ह्याचे गुट जोपर्यंत ह्याच्या गुटळ्या सगळ्या विरघळत नाही, म्हणजे मोडत नाही, तोपर्यंत हे ढवळत राहायचं. आणि हे चांगलं असं ढवळत राहायचं. ते बघू शकतात हे अशा पद्धतीचं आपल्याला हे झालेलं आहे बॅटर. तर हे मालपोह्यासाठी हे असं एकदम परफेक्ट असं बॅटर आहे. तर ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण टाकलेले आहेत, त्यामुळे काळं काळं तुम्हाला असं मध्ये मध्ये दिसतंय. तर इकडे एका साईडला ते सगळं तयार झालेलं आहे. एका साईडला मी इथे त गॅसवरती आपला भिड्याचा तवा आहे, म्हणजे भिडा आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे नेरलेपचा जर तवा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता आपण हे इथे असं कांदा, एक सुरीला कांदा लावून घेतलेला आहे, साल काढून घ्यायची आणि तेल घेतलेलं आहे. तर हे इथे असं डीप करून आपण आता त पूर्ण त्या भिड्याला इथे लावून घेणार आहे. आणि कांद्याने जेव्हा तुम्ही तेल लावत असाल ना तर त्यावेळेला ज्या वेळेला आपण म्हणजे कोणतेही पदार्थ बनवत असेल, डोसा बनवत असेल किंवा घावणे बनवत असेल तर ते पटकन निघून येतात. तर त्यामुळे मी इथे कांद्याने लावले. गावी कसं केळीच्या सोपाने लावतात, त्यानंतर नारळाची किशी तर त्याने पण लावतात. आणि हे इथे मस्त असं गरम झालेलं आहे तवा आणि हे सगळं बॅटर मस्त असं रेडी झालेलं आहे. त्यानंतर आता छोटं एकदम अशा पद्धतीने घालून घ्यायचं. पातळ आहे त्याच्यामुळे जास्त काही असं प्रेस करण्याची गरज नाही. तुम्हाला म्हणजे छोटे छोटे आवडत असतील तर त्या पद्धतीने करा, मोठे आवडत असतील तर मोठे याने करा. तर हे असे मीडियम असे मी इथे केलेले आहेत. मालपोहे असेच असतात, म्हणजे काय काय जण तळून पण करतात, म्हणजे तेल गरम करायला ठेवून तेलामध्ये असे डिरेक्टली एकदम तळतात पण, की ह्या पद्धतीने बनवलं की जास्त तेल नाही लागत. तर त्यामुळे मी तुम्हाला ही इझी पद्धत दाखवते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर हे असे झालेलं आहे इथे मस्त असं. त्यानंतर मी आता इथे वरतून झाकण ठेवून देते. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवलेली आहे. आणि इथे मस्त असं झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी तर इथे ठेवून घ्यायचं झाकण. त्यानंतर परत आपण ते झाकण काढून घेते मी. म्हणजे स्लो गॅसवरती ठेवायचं, जास्तीत जास्त स्लो गॅसवरती चांगला राहू शकतो. तर त्यामुळे कसं हा इथे आता आपल्याला कसं तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे कांद्याने तेल लावलेलं आहे त्यामुळे कसं इझिली निघतोय तो जो आपण मालपोहे घातलेला आहे तो. आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला मस्त एका साईडून भाजून घ्यायचं या अशा पद्धतीने. ह्यांनी मालपोहे असेच होतात, कारण की आपण गव्हाचं पीठ वापरतो ना, तर त्यामुळे ह्याचा कलर हा असाच होतो. म्हणजे हा कसं थोडा तुम्ही बोलत असाल की जास्त भाजलेला आहे तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर थोडंसं जास्त भाजला तरी म्हणजे टेस्ट त्याची चांगली लागते. आणि आता गणपतीमध्ये ह्या रेसिपी आम्ही बनवतो. तर हे इथे म्हणजे खालच्या साईडहून जरा जास्तच भाजलेलं आहे, तर दुसरं तुम्हाला एक टाकून दाखवते. हा दुसरा घातलेला आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवते की ह्या म्हणजे ह्या ह्याच्याने तुम्ही बनवू शकता, म्हणजे अशा कलरने. आता परतवून घेते. कांद्या कांद्याने आपण तेल लावतो ना भिड्याला, तर त्यामुळे कसं पटकन असं इझिली निघतं. तर त्यामुळे नारळाच्या किशीने किंवा केळीच्या सोपाने पण लावतात, गावी कसं केळीच्या सोपाने लावतात. आणि ह्या पद्धतीने असं मस्त असं दुसरी बाजू पण शेकून घ्यायची. आणि गणपतीला गावी कसं अकरा दिवस गणपती असेल तर अकरा वे अकरा दिवस आपण काही नाही काहीतरी गोड नैवेद्य करत असतो गणपती बाप्पांसाठी. तर हा एक दिवशी म्हणजे बनला जातो. त्या तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल आपल्या चॅनलवरती, जे गे मागच्या वर्षी गणपतीचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मालपोहे पण होते. तर हे अशा पद्धतीने आपण बनवतो. झटपट अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल, मुलांना पण आवडेल. आणि हा मी आता मंथनला टिफिनला पण देणार आहे, कारण की त्याला म्हणजे काय काय आपल्याकडे मालपोहे बनवतात, म्हणजे मालपोहे बोलतात आणि काय काय ठिकाणी गुलगुले बोलतात. म्हणजे ते म्हणजे प्र प्रत्येकाचं वेगवेगळ्या बोलण्याची पद्धत वेगळी असते की बाबा ह्या ह्या साईडला हे बोलतात, आमच्याकडे म्हणजे आपल्याकडे कोकणामध्ये हे मालपोहे बोलतात.
तर झटपट अशी रेसिपी आहे, तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही अशीच खायला पण सुंदर लागते किंवा चहासोबत पण तुम्ही खाऊ शकता. चहासोबत खाली तर जास्त आपण कसं गोड होणार, तर त्यामुळे तुम्ही अशी पण खाऊ शकतात. आणि आता येणाऱ्या गणपती सीझनमध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि गणपती बाप्पांना एक दिवशी हा नैवेद्य तुम्ही बनवून देऊ शकता. तर अशी मस्त अशी मालपोहेची रेसिपी आहे. तर आता इथे केळीचं पान नाही आहे आपल्याकडे, त्यामुळे कसं माझ्याकडे इथे ताट होतं केळीचं, तर त्याच्यावर मी इथे मस्त असं सर्व केलेलं आहे. आणि आता ही मी मंथनला टिफिनला पण देणार आहे. झटपट अशी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा, कमेंटसुद्धा नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. आणि हे अशा पद्धतीने पण तुम्ही पॅनकेक म्हणून असे छोटे छोटे पण बनवू शकता आणि मुलांना तुमच्या देऊ शकता.